ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
उद्योजक तथा शिवसैनिक पवन वाळेकर यांच्या वतीने अंबरनाथमधील महिलांकरिता छावा चित्रपटाचा विशेष शोचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला असून प्रेक्षकांच्या चित्रपटाला तुफान प्रतिसाद मिळतोय. त्यामुळं महिला आणि तरुण मुलींना हा चित्रपट पाहता यावा याकरिता अंबरनाथच्या मिराज चित्रपटगृहात या चित्रपटाचा विशेष शो पवन वाळेकर यांनी आयोजित केला होता. हा शो पाहण्यासाठी जवळपास 100 महिलांनी उपस्थित राहून शोचा आनंद घेतला. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित हा पिक्चर आहे. तर आपलं जो यंग क्राऊड आहे, यंग यूथ आहे आणि जे आपल्या इथल्या बायका आहेत त्यांना छत्रपती संभाजी महाराज काय होते ते कळलं पाहिजे, म्हणून तो मूवी आपण सगळ्यांना निशुल्क आपण सगळ्यांना दाखवतो आहे. आणि हा पिक्चर अख्ख्या भारतामध्ये खूप गाजतो आहे. त्यामुळं आपण आपल्या एरियातल्या काही बायका आणि काही यंग मुली त्यांना दाखवणं खूप गरजेचं होतं, म्हणून त्यांना आपण मूवीला घेऊन आलो.